नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा अपडेट आलेला आहे. आता ज्या महिला ई केवायसी करायच्या बाकी आहेत त्यांच्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. आता किती तारखेपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे आणि शेवटची तारीख काय असेल त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्याची माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर योग्य पद्धतीने आणि खरी माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघूया मुदतवाढ कधीपर्यंत मिळाली आहे. तुम्हाला केवायसी करण्यासाठी आता टेन्शन नाहीये, या तारखेपर्यंत तुम्ही केवायसी करू शकता. आणि याची माहिती स्वतः आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांनी याबाबत माहिती दिली आहे की आता लाडकी बहीण योजनेची केवायसी ला मुदतवाढ मिळाली आहे. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी मुदतवाढ म्हटलेलं आहे. बघा, मुदतवाढ आता किती तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे ते या ठिकाणी समजून घ्या. बघा, आदिती तटकरे यांनी काय म्हटलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये काय झालेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीपणे राबवली जात आहे. आणि याबाबत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई केवायसी करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु आता परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील काय झालेलं आहे बघा, अनेक पात्र लाभार्थींना ई केवायसी प्रक्रियेतून वेळेत पूर्ण करता आली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्य गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. काय निर्णय घेतलेला आहे बघा, लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आता किती आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे जवळपास आपल्याला आता या ठिकाणी एक महिना आणि वर दहा दहा बारा दिवस मिळालेले आहेत. आता तसेच ज्या लाभ पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत, बघा याबाबत खूप लोक विचारत होते की ज्यांचे पती नाहीयेत, वडील नाहीयेत त्यांनी केवायसी कशी करायची, तर त्यांच्यासाठी ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई केवायसी करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याचे संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावेत. बघा, केवायसी सर्वांनाच करायची आहे. आता या ठिकाणी जी गाईडलाईन आहे त्यांनी स्पष्ट अजून दिलेली नाहीये.
बघा, तुम्ही या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की न्यायालयाचे आदेश सत्यप्रत जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावेत. केवायसी करायची आहे, परंतु जर तुम्ही विधवा असाल किंवा या ठिकाणी त्यांचे वडील किंवा पती नसेल, त्यांनी फक्त त्यांचा आधार कार्ड नंबर टाकून केवायसी करता येईल. आता ती कशी करायची आहे, एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदत आहे, त्यामुळे ताण घेऊ नका. वेबसाईटवर ही प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ती संपूर्ण प्रक्रिया आपण या पुढील व्हिडिओमध्ये समजून सांगू. त्यामुळे मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची मुद्दा या ठिकाणी काय सांगितलेला आहे, या निर्णयामुळे योजनेच्या लाभ लाभाची सत्यता आणि अखंडता कायम राहणार आहे. ज्या भगिनी अद्याप ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, ज्या महिलांनी ई केवायसी प्रक्रिया अजून पूर्ण केलेली नाही, त्यांना विनंती आहे की त्यांनी विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. आता केवायसी साठी जी मुदतवाढ मिळाली आहे ती संपूर्ण राज्यासाठी आहे, त्यामुळं कुठल्याही महिलेनं ही चिंता करायची गरज नाही की आमच्या जिल्ह्यामध्ये मुदतवाढ मिळाली आहे का. सर्व ज्या काही लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी महिला आहेत त्या सर्वांसाठी एकतीस डिसेंबर पर्यंत लाडकी बहीण योजनेची केवायसी साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळं आणि जो उरतो प्रश्न, ज्यांचे पती किंवा वडील नाहीयेत त्यांच्यासाठी एक नवीन पद्धत या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर सुरू होईल आणि त्या महिलेचं फक्त त्या एकट्याच महिलेचं आधार कार्ड टाकून त्यांची केवायसी सबमिट होईल. परंतु त्या महिलांना काय करावं लागणार आहे, त्यांना करावं लागणार आहे त्यांच्या वडील किंवा पतीचं, जर विधवा महिला असेल तर त्या पतीचं मृत्यू प्रमाणपत्र आणि घटस्फोटित असेल तर घटस्फोटाची जी प्रत असेल किंवा न्यायालयाचा जो आदेश असेल, ही कागदपत्र तुम्हाला सध्या तयार करून ठेवायची आहेत, जवळ ठेवायची आहेत आणि नंतर ती कागदपत्र तुम्हाला कुठं जमा करायचं आहे, जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी लागणार आहेत किंवा त्या वेबसाईटवर एक पर्याय देखील तुम्हाला उपलब्ध असेल की ही कागदपत्र तुम्ही अपलोड करा. अशा महिलांच्या बाबतीत ज्यावेळेस केवायसी व्यवस्थित सुरू होईल, वेबसाईटवर ते पर्याय उपलब्ध होतील, त्याची माहिती आपण त्या ठिकाणी सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.